तर आज आपण करणार आहोत कुकरमध्ये मस्तपैकी प्रॉन्स राईस, म्हणजेच आपलं प्रॉन्स बिर्याणी, म्हणजे कोळंबीची आपली बिर्याणी. तर बघू शकता छान अशी ही दम बिर्याणीची चव जशी असते त्याच चवीचा आपण हा बिर्याणी करणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथं कुकर गरम करून घेतला आहे आणि कुकरमध्ये तेल टाकून घेते. तर हे तेल मी कांदा तळून घेतला होता त्याचंच तेल आहे, तर तेच तेल आपल्याला वापरायचं आहे. तर मी कांदा तळून घेतलेलं तेल हे कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. तर तेल टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे टाकून घेते आणि तसंच खडे मसाले दोन मोठ्या विलायच्या, चार पाच लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि थोडीशी शहाजिरी. तर हे खडे मसाले ह्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. तसंच तीन चार तेजपत्त्याची पानं टाकून घेते. तर आता छानपैकी हा सगळा मसाला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे आणि मसाला परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी आता कांदा टाकून घेते. तर इथं मी मोठे कांदे तीन मोठे कांदे असे तीन ते चार मोठे कांदे असे पातळ कापलेला आहे, तो कांदा मी ह्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहे. तर इथं मी एक किलो कोळंबीचा राईस करणार आहे, म्हणजे बिर्याणी आपली एक किलोची करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं चार मोठे कांदे कापून घेतलेत पातळ, तीन ते चार, आणि पाच मोठे कांदे मी तळून घेतलेत, म्हणजे फ्राय करून घेतले, सगळे तळून कुरकुरीत करून घेतलेत. आणि हा कांदा छानपैकी बघू शकता परतून झाला आहे. तर कांदा परतल्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर दोन मोठे टोमॅटो मी असे कट करून घेतलेत, तर हे टोमॅटो पण ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी आपल्याला ते गळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो लवकर बारीक होईल त्यासाठी मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते, जेणेकरून टोमॅटो आपला लवकर बारीक होतो. कधी पण टोमॅटो टाकला की मीठ टाकायचं गरजेचंच आहे. मीठ टाकल्याने टोमॅटो लवकर लगेच मऊ होतो, सॉफ्ट होतो. तर बघू शकता छानपैकी टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे टोमॅटो गळून गेला आहे. तर बघू शकता इथं मी हा कांदा फ्राय करून घेतला होता त्याच तेलामध्ये. तर सॉरी, प्लेट कांदा टाकताना प्लेट कुकरमध्ये पडली. तर हा कांदा सगळा याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर कांदा टाकल्यानंतर छानपैकी असं हे परतून घ्यायचं आहे. कांदा तळताना जास्त करपवायचा नाही आहे, फक्त मीडियममध्ये मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे तसं आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तर हे मिक्स केल्यानंतर काही मसाले आहेत, दोन चमचे बिर्याणी मसाला, दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, चिमूटभर हळद, एक चमचा चिकन मसाला आणि दोन चमचे धन्या पावडर आहे, धनेपूड. तर हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी आता हे मिक्स करून घेते आणि मिक्स करून दोन मिनटं तेल सुटायला आपल्याला हे मसाला असंच ठेवून द्यायचा आहे.
तर इथे बघू शकता एक किलो एक किलो मी मोठी कोळंबी घेतली आहे. छानपैकी स्वच्छ धुवून त्याला मी लिंबू, मीठ आणि हळद लावून एक तासासाठी मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तर ते सुद्धा छान आता मॅरिनेट झालं आहे आणि इथे बघू शकता मसालासुद्धा आपला छानपैकी परतून झाला आहे. तर ह्याला तेलसुद्धा सुटलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. तर एक किलोसाठी मी एक एक वाटी दही घेतलेलं आहे. तर ते दही ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घेते. आणि दही टाकताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे. मोठ्या फ्लेमवरती आपण दही टाकलं तर दही फुटू शकतं, म्हणून फ्लेम गॅसची बारीकच ठेवायची. आणि दही टाकून मिक्स करून घेतला आहे. त्याच्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये पुदिना टाकते. पुदिना आणि कोथिंबीर छानपैकी स्वच्छ धुवून घेतली आहे. ते पुदिना आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर पुदिना आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर छानपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला आपली जी मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी होती ती कोळंबी ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर हे आपल्याला दोन मिनटं परताय ठेवायचं आहे. तर बघू शकता छानपैकी कोळंबी परतलेली आहे. तर तेल पण सुटलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. शक्यतो तर ही पेस्ट आपण कांदा परततानाच टाकून घ्यायची आहे, पण मी विसरल्यामुळे आत्ता इथं वरून टाकून घेते. तुम्ही कांदा परततानाच ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर छानपैकी कां अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. जे ज्या भांड्यात मी कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती त्याच्यात थोडीफार हळद होती, म्हणून मी त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते ह्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. तर इथं मी एक किलो मोठा बासमती ला राईस घेतला आहे. बघू शकता छानपैकी स्वच्छ धुवून हा मी एक किलो मोठा बासमती राईस घेतला आहे. तो ह्याच्यामध्ये आता कुकरमध्ये टाकून घेते. तर छानपैकी राईस मी धुवून टाकलेला आहे. तर आता आपल्याला छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेते.
तर बघू शकता छानपैकी मी सगळा मसाला राईससोबत मिक्स केलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. तर एक किलो राईससाठी मी साडेचार ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तर एक किलो राईसला साडेचार ग्लास पाणी बरोबर होतं. मी माझ्या ग्लासाचं किंवा माझा छोटा तांब्या आहे त्याच्याप्रमाणे मी एक किलो राईसला चार ग्लास पाणी टाकून घेते. तर छान असं पाणी टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं त्याचं पाणी थोडंफार आटेपर्यंत आपल्याला मस्तपैकी झाकून ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं नाही आहे, फक्त कुकरचं झाकण आपल्याला ठेवून पाणी आटून द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ परत टाकून घेते आणि थोडीफार कोथिंबीर ठेवली होती तीसुद्धा टाकून घेते. तर आता छान मिक्स करून कुकरचं झाकण त्याच्यावरती ठेवून पाच मिनटं मोठ्या फ्लेमवरती आपल्याला पाणी आटवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला कुकरचं झाकण त्याच्यावरती ठेवून पाच मिनटं ठेवायचं आहे पाणी आटवण्यासाठी. तर बघू शकता पाच मिनटानंतर ना छान असं कुकरमधलं पाणी आटलेलं आहे, थोडंफार पाणी राहिलं आहे. तर एवढंच पाणी असताना आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी मिरची पावडर परत टाकून घेते. थोडीशी मिरची पावडर, थोडीशी म्हणजे अर्धा चमचा मिरची, अर्धा पण अर्ध्यापेक्षा पण कमी मिरची पावडर टाकून घेते आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मला तिखट कमी लागल्यामुळे मी परत मिरची पावडर टाकली आहे आणि मीठ कमी लागल्यामुळे परत थोडंसं मीठ टाकले. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकून घेते आणि ते टाकल्यानंतर छानपैकी मिक्स करून आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला दोन शिट्ट्या करायच्यात, फक्त दोन शिट्ट्या. शक्यतो एक शिट्टी केली तरी भरपूर होतं. तर आता इथं मी चिंचेचं पाणी घेतलं आहे, तर हे चिंचेचं पाणी पण ह्याच्यामध्ये टाकून छानपैकी मिक्स करून घेते. तर आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर कुकरचं झाकण लावून आता मी एक शिट्टी काढून घेते, एक ते दोन शिट्ट्या काढून घेते.
तर बघू शकता छानपैकी कुकरच्या आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरसुद्धा मस्तपैकी थंड झाला आहे. तर बघू शकता छान अशी आपली कोळंबीची बिर्याणी तयार झालेली आहे. जशी चिकनची dum biryani लागते सेम तशीच ही बिर्याणी लागते. तर एकदा नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा. छान अशी आपली ही कोळंबीची बिर्याणी तयार झालेली आहे.